नामजप करन, त्यांच्या भक्ताच्या सहवासात जाईन, त्यांच्या पवित्र स्थळी जाईन, अशी माझी बुद्धी भेटावी याच्यासाठी मी भगवंताकडे तडफडतोय. Not for achieve gods. मी सेवेसाठी तडफडतोय, सेवेभावेसाठी, इंद्रिय कंट्रोल करण्यासाठी भगवंताची भक्ती मागू राहिलोय भगवंताला. याच्यामध्ये पहिल्या प्रायोरिटीमध्ये येतं की भगवंता मला सद्बुद्धी द्या की मी लोकांचं कल्याण करू. काय मागतोय भगवंताकडे मी? सद्बुद्धी. Because अर्जुनाच्या बुद्धीला पण कंट्रोल केलं होतं कृष्णांनी. Yes or no? माझ्या बुद्धीला पण मी म्हणतोय की स्पिरिच्युअल आणि हायर सक्सेसफुल लोकांनी माझ्या बुद्धीला कंट्रोल केलं तर माझ्या तोंडातून निघणारे शब्द लोकांच्या हृदयात जाऊन हायर इम्पॅक्ट पाडतील, हायर लेवलचा इम्पॅक्ट. मी त्याच्यासाठी वर्किंग करू राहिलोय. आणि मला असं वाटतं जी गरिबी, जी दलदल, जे फायनान्शियल प्रॉब्लेम, जे कर्ज, काय काय संघर्ष असतो ना पोरांनो, मी जवळून पाहिलं आहे रे, रडत रडत झोपावं लागतं घरी माणसाला. ज्यांनी जन्म दिला त्यांचे शब्द एवढे खटकतात, असं वाटतं हृदयात चाकू घुसू राहिले ते लोक. त्रास होतो ना घरी, दुःख आहे ना घरी. मी पण लई भोगलंय, तुम्ही पण भोगताय यार. आहे ना नवऱ्याचा त्रास असन, कोणाला बायकोचा असन, कोणाला समाजाचा, मित्राचा, नातेवाईकाचा असन, काहींना मुलांचा असन, काहींना शरीराचा असन, काहीला भाऊ त्रास देत असन. असेल का नाही घरामध्ये काही ना काही आहे का नाही इश्यू? आहेत ना सगळ्यांचे इश्यू आहेत. No problem, life is tough, no problem. Life is like a season. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा येणार आहे, डोंट वरी. सगळे जीवात्मे वेगळ्या वेगळ्या ठिकाणून इथं आलेत, सगळ्यांचे कर्म वेगळे वेगळे आहेत, इच्छा वेगळ्या.